नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत तुळशीचे अत्यंत प्रभावी उपाय आणि तोडगे. जे उपाय जर श्रद्धेने केले तर घरातील दारिद्र्य, आजार, मानसिक ताण, पैशाची अडचण, वादविवाद, नकारात्मक ऊर्जा हळूहळू दूर होते. शास्त्रांमध्ये सांगितले आहे, ज्या घरात तुळस आहे त्या घरात स्वतः लक्ष्मी वास करते. पण तुळशीची पूजा कशी करावी, कोणत्या दिवशी कोणता उपाय करावा, कोणत्या चुका टाळाव्यात हे आज सविस्तर आपण पाहणार आहोत. तुळशीचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व. तुळस म्हणजे केवळ वनस्पती नाही, ती महालक्ष्मीचे स्वरूप आहे. भगवान विष्णूंची अतिशय प्रिय आहे. ज्या घरात रोज तुळशी पूजन होते त्या घरात दैवी संरक्षण मिळते. नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. संकटे आपोआप दूर होतात. दररोज सकाळी तुळशीसमोर दिवा लावण्याचा उपाय. दररोज सकाळी तुळशीला नक्की पाणी घाला. तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 11 वेळास म्हणा. याचा परिणाम काय होतो तर ऐका. घरातील आपल्या आर्थिक अडचणी कमी होतात. घरामध्ये शांतता येते, मनाला शांती मिळते. घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जाते. कामात जे तुमच्या अडथळे आहेत ते दूर होतात. पैशाची चणचण दूर करण्यासाठी तुळशीचा चमत्कारिक उपाय. गुरुवार किंवा शुक्रवार तुळशीच्या 7 पानांना हळद कुंकू लावा. विष्णू किंवा लक्ष्मीसमोर हे पानं अर्पण करा आणि मनामध्ये इच्छा बोला. 21 दिवस हा उपाय करा. अचानक तुम्हाला खरं बघा, धनप्राप्तीचे मार्ग उघडतील. वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी ऐका. शनिवारी संध्याकाळी तुळशीसमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. एक लवंग व एक कापूर जाळा. याने परिणाम काय होतो? घरातील भांडणे कमी होतात, भीती, अस्वस्थता नाहीशी होते आणि झोप सुधारते. आजारपण व कमजोरी दूर करायची असेल तर दररोज सकाळी तुळशीची 2 पाने थोडं मध आणि कोमट पाणी टाकून खा. शारीरिक व मानसिक आरोग्यास लाभदायक मिळतो. मुलांची बुद्धी व अभ्यास वाढीसाठी बुधवारी तुळशीच्या पानावर केशराचा टिळा, सरस्वती देवीचे स्मरण करा. परिणाम काय होते? स्मरणशक्ती वाढते आणि अभ्यासामध्ये मुलांचे मनही लागते. घरात सुखशांती टिकवण्यासाठी संध्याकाळी तुळशीभोवती 3 प्रदक्षिणा घाला. कुटुंबाने एकत्र दिवा लावावा. घरात यामुळे सकारात्मक वातावरण तयार होते. तुळशीसंबंधी कोणत्या मोठ्या चुका करू नयेत? रविवारी तुळशी तोडू नका. अमावस्या, ग्रहण काळात तोडू नका. तुळशीला हात लावून लगेच स्वयंपाक करू नका. अपवित्र अवस्थेत पूजा तुळशीची टाळा. तुळशीचे पाने कधी व कसे तोडावेत?
सकाळी सूर्योदयानंतर हात जोडून क्षमा मागून नखाने न तोडता कात्रीने तोडावीत. अत्यंत प्रभावी 11 दिवसांचा तुळस संकल्प. दररोज दिवा लावा, 11 वेळास मंत्र म्हणा आणि मनात एकच इच्छा ठेवा. 11वा दिवस खूप शुभ मानला जातो. मैत्रिणींनो, तुळस ही आपल्या जीवनातील दैवी कवच आहे. श्रद्धा, सातत्य आणि पवित्र भावनेने केलेले उपाय नक्कीच फळ देतात बरं का. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास, उपाय आचरणात आणल्यास जीवनात सकारात्मक बदल तुमच्या नक्कीच होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.